House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ढोकळा कसा बनवायचा ते शिकवणार आहे. तर ढोकळ्यासाठी लागणारं साहित्य: दोन वाटी बेसन, एक वाटी रवा, चवीपुरतं मीठ टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, वरतून लिंबू पिळायचं, हिरवी मिरची टाकायची बारीक चिरलेली, लिंबू मी एक लिंबू पिळून घेतलं त्याच्या बिया काढून, एक एक छोटं माप तेल टाकलं थोडंसं, साखर टाकली, थोडासा खायचा सोडा टाकला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिश्रण मिळवून घ्यायचं सगळं. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, पाणी टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ढोकळ्याचं बॅटर मस्तपैकी बनवायचं. जास्त पातळ नाही बनवायचं ढोकळ्याचं मिश्रण, मध्यम मध्यम बनवायचं. याला पाच दहा मिनटं असं झाकून ठेवायचं. पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं, नंतर बनवायला घ्यायचं. बनवायला घेताना एक इनो पुडी टाकायची, पूर्ण एक पुडी टाकून द्यायची इनोची. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यावरती, फेस येऊ द्यायचा मस्त. त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं, हाताने व्यवस्थित गोल गोल फिरवायचं, फेटून घ्यायचं. बघा किती फेस झालेला आहे. ढोकळा खूप छान बनतो इनो पुडीने. फेटायचं मस्त. थोडंसं परत पाणी घ्यायचं, परत फिरवायचं. कढईमध्ये एक तांब्या पाणी टाकायचं, ताटाला तेल लावून घ्यायचं, कढईमध्ये ताट ठेवायचं, व्यवस्थित ताट ठेवा. त्याच्यामध्ये ढोकळ्याचं मिश्रण टाकायचं ताटामध्ये. व्यवस्थित ताट बसवायचं गॅसवरती, छगडीवरती. इकडे तिकडे ढोकळा सरकणार नाही याची काळजी घ्या. पूर्ण बाजूने शिजला पाहिजे.
त्याच्यावर ताट ठेवायचं, वीस मिनटं शिजू द्यायचा. वीस मिनटानंतर आपण बघायचं शिजला की नाही चाकू बुडवून. चाकूला नाही लागला की शिजला. मस्त झालेला आहे आपला ढोकळा. तडक्यासाठी लागणारं साहित्य मी कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं, मोहरी, मीठ, चिचेचं पाणी, याच्यामध्ये लिंबू, साखर टाकली, हिरवी मिरची कापून घेतली बारीक. कढईमध्ये तेल ठेवलं एक पळी. तेला तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी, जिरं, हिरव्या मिरच्या टाकायच्या, कढीपत्ता टाकायचा, तडतडू द्यायचं चांगलं. मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या, कच्च्या राहणार कच्च्या राहतात नाहीतर. अशा चांगल्या भाजल्या की तडका पण खूप छान बनतो. मिरच्या चांगल्या कडक भाजल्यानंतर त्याच्यामध्ये चिचेचं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं थोडंसं, कोथिंबीर टाकायची, पाणी टाकायचं चिंचेचं. याच्यामध्ये मी चिंचेचं पाणी, साखर व लिंबू पिळून घेतलं होतं. मस्त भाजून घ्यायचं खरपूस. खूप छान तडक्याचा फोडणीचा वास येत आहे. मस्त तडका बसला की थोडंसं पाणी टाकायचं वरतून, त्याला मस्त उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण ढोकळ्यावरती मिश्रण टाकून घ्यायचं थोडंसं. अगोदर थोडंसं टाकायचं, नंतर थोडंसं टाकायचं, पूर्ण बाजूने थोडं थोडं टाकायचं मिश्रण, पसरवायचं थोडंसं थोडंसं. चाकूने याचे चकत्या बनवून घ्यायच्या मस्तपैकी. ढोकळ्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडल्यानंतर त्याच्यावर वरती अजूक टाकायचं थोडंसं पाणी चिंचेचं, तडका फोडणी टाकायची, कोथिंबीर टाकायची. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.